नमस्कार सर्व शेतकरी बंधूंना. आज आपण जे अ, शिंदखेडा तालुक्यातील दाऊळ या गावामध्ये आलेलो आहे. तर अ, सर्वप्रथम माझी ओळख करून देतो. माझं नाव तुषार निकम, अ, रामसाईड क्रॉप सायन्स प्रतिनिधी. आपण जे दाऊळ या गावातले आपले जे प्रगतील शेतकरी आहे आणि स्वतः बिजसनी ॲग्रोचे बिजसनी कृषी सेवा केंद्राचे आपले संचालक अ, अरुण भाऊ पाटील, तर यांच्या आपण अ, जे आपलं कांदा पीक लागवड केलेली आहे त्यांनी, तर त्या पिकात आपलं जे कंपनीचं वंडर झालं विझॉल विझोमॅक्सचा वापर केलेला आहे. तर दादांकडनं जाणून घेऊ की वंडर आणि विझॉल विझोमॅक्सचे काय रिझल्ट जाणवले. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आपण जे वंडरचा केव्हा वापर केलेला होता आपल्या पिकासाठी?
माझं नाव अरुण साहेबराव पाटील, मुक्काम पोस्ट दाऊळ, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. सर, वंडरचा वापर सुरुवातीला केला मी, तर मला याच्यात माझे मित्र जे आहेत प्रशांत ठाकरे यांनी सांगितलं की तुम्ही एक दोन याला स्प्रे करा आणि खालून खतासोबत पण द्या.
हां हां आपलं खता हां.
तर मी कापूसला पहिले यूज केलेला होता, त्याच्यानंतर मग मी कांद्यात यूज केलेला आहे.
बरं बरं कांदा.
तर मला वंडरचा जो रिझल्ट आहे त्याच्यामुळे जमीन भुसभुशीत होणे, तसंच खता खताची जे पहिला डोस टाकलेला होता त्याला अपटेक करणे जमिनीमध्ये, हा त्याचा महत्त्वाचा घटक वाटला आणि जमीन ही एकदम सुपीक पद्धत झालेली आहे.
हां हां सुपीक झाली बा, चांगलं. म्हणजे जमिनीमध्ये सुपीकता आणि कांद्याच्या साईजमध्ये मानमध्ये काही बदल वगैरे?
कांद्याचे मान पण चांगले आहे, तुम्ही बघू शकता.
हम्म, हम्म.
परत तुम्हाला सांगतो मी, कोणता बी कांदा उपाडा तुम्ही तर, आणि त्याचे जे तंतमुळ्या ज्या आहेत या मोठ्या प्रमाणाने झालेल्या आहेत.
म्हणजे आपण इथं बघू शकतो की ज्यावेळेस वंडर वापरताय तर त्यावेळेस जो मुळवा वगैरे, तो मुळवा सुद्धा चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी डेव्हलप चांगला झाला आहे, साईज वगैरे.
हा,
आणि त्यानंतर कुठला आपण लिक्विड फर्टिलायझरचं पुढचं?
लिक्विड फर्टिलायझरमध्ये मी पहिले आमच्या जे जिलोबी रोग म्हटला कांद्यामध्ये पावसाच्या प्रमाणामध्ये जास्त प्रमाणाने येतात, तर मी पहिले जे विजोड मारलेलं का पहिल्या हाताला, त्याच्यानंतर दुसऱ्या हाताला सात एकवीस मारलेलं, दो दुसरे स्प्रे घेतलेला होता त्यावेळेस.
हां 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 बरोबर. बरोबर. हम्म.
त्याच्यानंतर एक स्प्रे मी सोडलेला आहे आणि आता परत दोघे औषधांचे प्रशांत भाऊ यांनी सांगितलं आहे, तर मारल्यानंतर तुम्हाला आठ दिवसात काय फरक पडेल काय नाही ते तुम्हाला प्रॅक्टिकली बघू शकता तुम्ही.
हम्म.
आणि माझा जो पूर्ण प्लॉट आहे आता दोन एकर प्लॉट केलेला आहे मी. बऱ्याच लोकांचा प्लॉट पावसाळ्यामध्ये बसलेला आहे,
बरोबर.
परंतु एवढी थंडीचं वातावरण आणि धुकं असल्यामुळे सुद्धा पण आज माझी पंधरा दिवसच्या पुढे स्प्रे झालेला आहे, तरी सुद्धा याला काहीच प्रॉब्लेम आलेला नाही माझ्या हिशोबाने.
काहीच नाही बाबा, हिरवागारपणा आहे, शेंडा वगैरे कुठला खराब नाही किंवा पात तुम्ही मान बघू शकता.
शेंदा वगैरे पात वगैरे मान, आणि हा जो प्लॉट आहे सर कमीत कमी अजून सव्वा महिन्याच्या आसपास राहणार आहे आजच्या तारखेपासून.
हां हां बरोबर बरोबर.
आज तुमची जर समजा अठरा डिसेंबर आहेत, तर अठरा जानेवारी नंतरचाच प्लॉट निघणार आहे हा.
हां,
आणि त्यामध्ये आताची कंडिशन ही यायची, तर याच्या येणाऱ्या एक महिन्यात याला साईज वगैरे आणि मान वगैरे सगळ्या गोष्टी व्यवस्थित होईल असं मला वाटतं एकंदरीत.
बरं बरं. अजून एक महिन्यामध्ये याला साईज वगैरे पण अजून वाढायला मदत. बरोबर बरोबर. बाकी तुम्ही आता हरभऱ्याला पण वापरलं का आपलं सात एकवीस?
हा हरभऱ्याला सात एकवीस वापरलेलं आहे, प सात एकवीस दोघी वापरलेले आहेत.
सात एकवीस पहिलं टॉप आणि सात एकवीस. बरोबर. तर भाऊंनी बघू शकतात की याच्या पहिले आपलं जे कपाशी पीक आहे, कपाशी पिकाला आपलं जे लिक्विड फर्टिलायझर आणि वंडरचा पण वापर केलेला होता आणि त्यानंतर त्यांनी आपल्या कांदा या पिकासाठी जे खतासोबत पहिल्या डोसबरोबर आपला वंडरचा वापर केलेला आहे आणि त्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी आपलं जे विझॉलचा आणि मग विझोमॅक्सचा असा त्या ठिकाणी त्यांनी वापर केलेला आहे आणि पुढं परत अजून एक स्प्रे त्या ठिकाणी ते विझॉलचा आणि विझोमॅक्सचा टाकणार आहे. तर त्यांना जर बघू शकता आपण की कांद्याची जी साईज आहे, अजून एक महिना या ठिकाणी कांदा घेणार आहे, तर याच्यामध्ये अजून साईजला त्याला पण चांगल्या प्रकारे बदल जाणवल. तर भाऊंचं काय म्हणणं आहे, इतर शेतकऱ्यांनी याचा वापर करावा काय?
हे बघा, अनुभव हीच खात्री असते. तुम्ही सुरुवातीला दोनशे एम एल वापरा, अडीचशे एम एल वापरा, तर तुम्हाला त्याला रिझल्ट भेटेल. पूर्ण मारल्यानंतर काही समजणार नाही तुम्ही किती काही केलं.
म्हणजे भाऊंचं म्हणणं असं आहे की थोड्या क्षेत्रासाठी तुम्ही पहिले वापर करा. याचं जे प्रमाण आहे आपण त्या ठिकाणी एका लिटर पाण्याला अडीच मिलीप्रमाणे आपण त्या ठिकाणी प्रमाण सांगतो. दोघं मिक्सिंगमध्ये विझॉल आणि विझोमॅक्स अडीच अडीच मिली म्हणजे पंपाला तुमचं पन्नास मिली विझॉल आणि पन्नास मिली विझोमॅक्स त्या ठिकाणी जाणार आहे. आणि वंडरचा जो आहे आपण खतासोबत त्या ठिकाणी एकरी दोन किलो या ठिकाणी वापर करायला लावतो. तर धन्यवाद दादा आपला अनुभव दिल्याबद्दल.